पॉलिटिक्स न्यूज विधानसभेचा महासंग्राम मिरजेत गौतमी पाटील यांचा रोड शो नाकारला वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने यांच्या प्रचारार्थ सुप्रसिद्ध लावणी सम्राट कलाकार गौतमी पाटील या उपस्थित राहणार होत्या मात्र मिरज शहर पोलीस स्टेशन यांनी हरकत घेतल्याने होणारा रोड शो नाकारला मिरजेत गौतमी पाटील यांचा रोड शो नाकारला वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने यांच्या प्रचारार्थ सुप्रसिद्ध लावणी सम्राट कलाकार गौतमी पाटील उपस्थित राहणार होत्या मात्र मिरज शहर पोलीस स्टेशन यांनी हरकत घेतल्याने होणारा रोड शो रद्द करण्यात आला आहे त्याच वेळेस हे मी जाहीरपणे सांगतो कारण की तिथं असंख्य काल आपण बघितलं सात ते आठ हजार असंख्य आपले कार्यकर्ते मिरज मतदारसंघातले होते उद्या कमीत कमी पंचवीस तीस हजार कार्यकर्ते मिरज मतदारसंघातले तिथं रॅलीला उपस्थित राहतील आणि ज्यांनी परमिशन नाकारलेले त्यांच्या नाकावरती टिचून आमच्यावरती केसेस घाला आम्हाला गोळ्या घाला अडचण नाही परंतु ठरलेले आणि व्यवस्थित आम्हाला तुम्ही प्रोटेक्शन देऊ शकत नाही हा तुमचाही अपेक्षा आहे पोलीस प्रोटे पोलीस खात्याचा तुम्ही तिथं निष्क्रिय ठरलात परंतु आमच्या समाजाला दलित समाज आणि मुस्लिम समाजाला प्रोटेक्शनची साहेब गरज नाही आमच्या धमका आमची प्रोटेक्शन स्वतः करायची आणि सगळ्यांची प्रोटेक्शन मुस्लिम समाज आणि दलित समाज